समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
कृष्णा नदी पात्रातील पाण्याची पातळी झपाट्याने वाढत असून रात्री कोणत्याही क्षणी भिलवडी पुलावर पाणी येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सांगली, सातारा व कोल्हापूर जिल्ह्यात गेली दोन दिवस पावसाचा जोर मंदावला होता. मात्र धरण परिसरात मंगळवारी रात्री अतिवृष्टीमुळे कृष्णा नदीची पाणी पातळी खालावलेली पुन्हा वाढ होताना दिसत आहे. बुधवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास भिलवडी येथील कृष्णा नदीची पाणी पातळी सदतीस फूट सहा इंचांवर पोहोचली होती, तर रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास बेचाळीस फूट आठ इंचांपर्यंत पोहोचली आहे. पाणी पातळीत अशीच वाढ होत राहिल्यास भिलवडी पुलावर पाणी येऊन वाहतूक ठप्प होण्याची शक्यता आहे. सध्या भिलवडी पुलावरून वाहतूक सुरळीतपणे सुरू आहे. पूरस्थिती पाहता पलूस तालुका प्रशासनाच्या वतीने भिलवडी मौलाना नगर येथील नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यात येत आहे. कोयना धरणातून कोयना नदीमधील बेचाळीस हजार शंभर क्युसेक्स विसर्ग सुरू आहे. इतर लहान मोठ्या धरणांचा मिळून जवळपास एकावन्न हजार क्युसेक्सचा विसर्ग नदीपात्रात सुरू आहे. नदीपात्राबाहेर असल्याने नागरिकांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाच्या वतीने देण्यात येत आहे. कृष्णा, वारणा, पंचगंगा या नद्यांच्या पाणी पातळीत होणारी वाढ लक्षात घेऊन खबरदारी म्हणून अलमट्टी धरणातून तीन लाख पन्नास हजार क्युसेक्स विसर्ग होत आहे.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.